माझं नाव कुरैशी अझीम आहे. मी शेळ्याचा व्यापार करतो. आता सध्या जे तर बंद आहे. आता 18 महिने 12 महिने जे बी झाले असन 2 वर्षाच्या आत, तेव्हापासून आम्ही घरी बसून आहे. आम्हाला काय दुसरा जो आहे तो करायला आम्हाला काय येत नाही शेळ्याशिवाय. ना रान आहे आम्हाला, ना काय दुसरं शेती आहे. आम्ही अजून जरा अशी परिस्थिती आहे आमची की आम्हाला आता सध्या अशी वेळ आली की दुसऱ्याच्या हाताखाली गेल्यावर आमचा भागत नाही, तरी बी आम्हाला 200-300 रुपये येईन दुसऱ्याच्या हाताखाली गेले बी तर. आता आमचा हे आहे की आमचे जेवढे बी शेळ्याचे जनावराचे जे व्यापारी आहे आता समजाचे समजे बसून आहे. आता काहीतरी शासनाने जे आहे तर त्यांचं काहीतरी बघावा, नाहीतर जे तर सरपंच आहे इथले जे बी आहे अधिकारी आहे त्याला आम्हाला आमची हे विनंती आहे की त्यांनी काहीतरी आम्हाला वाट जे काढावा. हे आमचे आता खरी खायला बी जाय आता काय नाही घरी सध्या. आम्ही जेव्हा जाणार तर आम्हाला 2-4 रुपये काहीतरी भेटणार. तर आमचं हे म्हणणं आहे की बाबा समजे व्यापारी समजे जे बी कारोबारवाले आमचे नेकनूरमध्ये सध्या तर 90% लोक बाजारवर जीवतात. हां, दुसरा काय नाही, 90% लोक समजा बाजारवर आहे. आमची मागणी आहे की आमचा बाजार जे आहे तर चालू करावा. जे शासनाचे जे आदेश आहे समजा जे डिस्टन्स आहे त्यांना समजा जे मास्क लावायचा हे आम्ही समजा करायला तयार आहे. समजा जे बी व्यापारी आहे तेवढे तर ते तुमचे शासनाचा आदेश आम्ही पाळून समजा आम्ही आमचा बाजार चालू करावा अशी आमची विनंती आहे.
बाजार बंद आहे. नेकनूर ही बाजारपेठ 60 ते 65 खेड्यावर आणि नेकनूरवर अवलंबून आहे आणि ग्रामीण भागातून बी भरपूर भाजीपाला, जनावरे, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या आणि येतात. शेतकऱ्याचं बी ह्याच्यात भरपूर नुकसान होत आहे आणि शासन दरबारी आमची अशी विनंती आहे की शासनाच्या पूर्ण नियमाला अधीन राहून आम्ही डिस्टन्स पाळून, मास्क घालून ह्या सगळ्या गोष्टी चा वापर करून बाजारपेठ डबल चालू झाली तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचा सकट व्यापाऱ्यांचा सगळ्याचा फायदा होईल.